नमस्कार मित्रांनो, सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री निशिगंधा वाड यांच्याबाबत एक अतिशय वाईट बातमी समोर येत आहे. अभिनेत्री निशिगंधा वाड यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांचा अपघात झाला आहे. सुमन इंदोरी या मालिकेच्या सेटवर जे आहे ते शूटिंग दरम्यान त्यांचा दुर्दैवी अपघात झाला आहे. या मालिकेमध्ये निशिगंधा या सुमित्रा मित्तल हे पात्र साकारत आहेत. शूटिंग दरम्यान घडलेला हा भयंकर घटनेने कलाकार आणि मालिकेच्या टीमलाही मोठा धक्का बसला आहे. निशिगंधा या एक सिक्वेन्स शूट करत असताना त्यांचा पाय घसरला आणि त्यांच्या पायाला गंभीर दुखापत देखील झाली आहे, ज्याच्यानंतर त्यांना तात्काळ रुग्णालयात देखील दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. डॉक्टरांनी त्यांना काही दिवस विश्रांती घेण्याचा सल्ला देखील दिला आहे. दरम्यान या घटनेनंतर मालिकेचं शूटिंगही थांबवण्यात आलं आहे. तर मालिकेतील कलाकार निशिगंधा वाड या लवकरात लवकर बऱ्या व्हाव्या यासाठी प्रार्थना करत आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे देखील आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया की अभिनेत्री निशिगंधा वाड या लवकरात लवकर बऱ्या व्हाव्यात.